सीसीआयच्या कापूस विक्रीला चांगला प्रतिसाद मिळत असून याचा कापसाच्या दरावर परिणाम. बाजारामध्ये सध्या कापसाला प्रति क्विंटल सरासरी सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यानचा दर. देशातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून मक्याचे दर स्थिर. सध्या मक्याला प्रति क्विंटल दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपयांच्या दरम्यानचा दर. बाजारामध्ये गवारची आवक कमी आणि मागणी चांगली असल्यानं दरामध्ये वाढ. सध्या गवाराला प्रति क्विंटल सहा हजार ते आठ हजार रुपयांच्या दरम्यानचा दर. मे महिन्यात झालेल्या वादळी पावसामुळे अकोल्यातील अकरा हजार सव्वीस शेतकऱ्यांना वीस कोटी त्र्याण्णव लाख रुपयांचा मदत निधी होता अपेक्षित. मात्र शासनातर्फे केवळ तेरा कोटी एकाहत्तर लाख रुपयांची मदत मंजूर. Washim जिल्ह्यात पावसामुळे तेरा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांच्या पंधरा हजार एकोणसाठ हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज. नुकसानग्रस्त भागात पंचनामे सुरू असून लवकरच मिळणार नुकसान भरपाई. अकोल्यातील अतिवृष्टीग्रस्त भागातील नुकसानीच्या पंचनाम्याची प्रक्रिया तातडीनं पूर्ण करा, पालकमंत्री आकाश फुंडकर यांचे आदेश. बाळापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे एकशे पन्नास घरांसोबत विविध पिकांचं झालं होतं नुकसान. देशामध्ये यंदा बेदाण्याचे उत्पादन कमी झाल्यानं बेदाण्याला गेल्या वर्षीपेक्षा अधिकचा दर. राज्यातील बाजारामध्ये बेदाण्याला दोनशे पन्नास ते तीनशे तीनशे पन्नास रुपये प्रति किलोनं होते विक्री. जालन्याच्या पिंपळगाव रेणुका येथील मिरचीला देशविदेशातून मोठी मागणी. येथील बाजारपेठेत रोज एक हजार टन मिरचीची आवक होत असून यातून सुमारे पाच कोटींची उलाढाल होत असल्याची माहिती. गव्हाचा बाजार मागील काही आठवड्यांपासून एका भावपातळीवर स्थिर. सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार चारशे ते दोन हजार सातशे रुपयांच्या दरम्यानचा दर. भेंडीला पावसाचा फटका बसल्यानं राज्यातील बहुतांशी बाजारात भेंडीची आवक पन्नास क्विंटलपेक्षाही कमी. सध्या भेंडीला प्रति क्विंटल दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यानचा दर प्राप्त. बाजारामध्ये टोमॅटोची आवक कमी झाली असून दरात सुधारणा. सध्या टोमॅटोला प्रति क्विंटल सरासरी एक हजार पाचशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यानचा दर प्राप्त. पावसामुळे राज्यातील बाजारात फ्लॉवरची आवक कमी झाल्यानं दरामध्ये सुधारणा. सध्या फ्लॉवरला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यानचा दर प्राप्त.